नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूरच्या विधानभवनात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शासकीय नियमानुसार राज्य सरकारकडून आज विरोधी पक्षातील नेत्यांना चहापानाचं आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र या चहापानाच्या कार्यक्रमाला विरोधी पक्षांनी नेहमीप्रमाणे बहिष्कार टाकला. महाविकास आघाडीतर्फे संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अधिवेशन काळात कोणते मुद्दे ठेवणार याविषयी माहिती दिली. विदर्भात अधिवेशन होत असताना विदर्भाचा सुपुत्र म्हणून मी आपल्या सर्वांच्या प्रश्नांना न्याय देईल. महिला, सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अधिवेशनात प्रयत्न करेन. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं मिळावं, या राज्यातील बिघडलेली कायदा सुव्यवस्था सुधारावी, आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा व्हावी अशी अपेक्षा आमची आहे. मात्र या कोणत्याही विषयावर चर्चा होत नाही. यासाठी राज्यापुढील प्रश्न मोठे असताना चहापानाला जाणं उचित नाही, म्हणून आम्ही चहापानाला बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता, अशी माहिती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak news टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.